शिर्डीत पुन्हा धारदार शस्त्राने वार करून एकाचा खून केल्याची घटना घडली आहे. साधारण साडेबारा वाजता शिर्डी नगर मनमाड रस्त्यालगत दर्शन रांगेसमोर हॉटेल साई शुभम समोर राणूकुमार नवीन ठाकूर वय वर्ष अठरा शिर्डी याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला आहे. दरम्यान त्यास श्री साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेले असता त्यास मृत घोषित करण्यात आले असून या घटनेचा हल्ला केलेला कुमावत नामक युवकाला शिर्डी पोलिसांनी अटक केली असून या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी असलेल्या सीसीटीव्हीच्या आधारे ही संपूर्ण घटना समोर येत असून शिर्डी पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहे.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.